मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. आता आम्ही चाललेलो आहोत लग्नाला. आमच्या सोसायटीमधल्या एका कन्येचं लग्न आहे आणि त्यासाठी आता आम्ही निघालेलो आहोत लग्नाला. आणि आता आम्ही ट्रॅव्हल करत आहोत. आम्ही मोठी बस आहे लक्झरी आणि त्याच्यामधून आम्ही आता ट्रॅव्हल करत आहोत आणि आम्ही आता जाणार आहोत बोईसरला. म्हणजे जवळजवळ 2-3 तासाचा प्रवास आहे. लग्न रात्रीचं असल्याकारणाने तेवढी घाई नाही आपल्याला. सो आता आपण आरामात जाणार आहोत आणि आम्ही सगळेजण बसलेलो आहोत. या आहेत ताई आणि हे दादा. यांची भाषा वेगळी आहे. दादा, आप कौन सी भाषा बोलते हो दादा?
मैथिली.
हां, यांची भाषा मैथिली आहे. मला कळत नाही, पण थोडं थोडं लँग्वेज म्हणजे बॉडी लँग्वेजवरनं मला थोडं बहुत समजतं. यांच्या इथे अशीच पद्धत आहे की मुलगा मुलीकडे लग्नासाठी येतो, पण आता आपण मुलगी मुलाकडे लग्नासाठी जात आहोत. सो हे पहिल्यांदाच घडलेलं आहे. राईट भैया?
सही सही बोल रहे.
अच्छा, सो आता आम्ही सगळे जात आहोत. कन्या आमची गेलेली आहे तिकडे आधीच आणि आता आम्ही सगळे वऱ्हाडी मंडळी इकडून जात आहोत. आणि लग्नाच्या विधी हा खूप मोठ्या असतात तिकडे. सो खूप उत्सुकता आहे मला. I think so मी हे दुसरं तिसरं लग्न अटेंड करत आहे, पण त्यावेळेला तिथे जास्त अशी मी थांबलेले होते. म्हणजे रिसेप्शन आहे, खाल्लं पिल्लं, रिसेप्शनला गेलो आणि निघून आलो. पण आता आम्हाला तिथे थांबायचं आहे आणि आम्ही पूर्ण रात्रभर तिथे असणार आहोत. सो म्हणून आता मला तिथे पूर्ण लग्न हे प्रॉपर बघायला मिळणार आहे. सो तुम्ही सुद्धा माझ्यासोबत या लग्नविधीमध्ये नक्कीच सहभाग घ्या आणि तोपर्यंत बाय.